नमस्कार मित्रांनो, हे गणेश भाऊ यांनी मला हे केसरी आंब्याचं झाड दिलं आणि विशेष म्हणजे मागे पण त्यांनी एक झाड दिलं होतं. आणि बघा, हे निसर्ग मित्र जागोजागी तयार व्हायला पाहिजे आणि झाडं लावायची जी मनोस्थिती आहे माणसाची, ती तयार व्हायला पाहिजे जागोजागी, खेडोपाडी, गावोगावी. आणि असे जर झालं तर खरंच वृक्ष लागवड अभियान सक्सेस होईल आणि एका माणसाने ते शक्य नाही. म्हणून अशी माणसं, गणेश भाऊसारखी माणसं जुळायला पाहिजेत. आणि खूप सुंदर हे, हा तुम्ही पैशाचा व्यवहार जो असतो त्याच्यात सगळं काही रिस्क असते, पण हा झाडांचा, हा झाडा देवाणघेवाणीचा व्यवहार जो आहे हा खूप प्रेमळ व्यवहार होतो आणि सगळीकडे व्हावा. धन्यवाद. गणेश भाऊंना भेटून मला खूप आनंद झाला आणि असे वृक्ष मित्र मला अनेक ठिकाणी भेटतील असं मला आशा आहे. आणि
आम्ही तुम्हाला सहकार्य पूर्ण करू. आमच्याकडनं जेवढे सीताफळाचे झाडं होतील ते आम्ही तुम्हाला नक्की देऊ.
वा वा वा. तर तुम्ही चॅनलला काय सांगणार, लोकांना काय सांगणार, पब्लिकला की
सगळ्यांनी झाडं लावा, ऑक्सिजन वाढवा, फळं वाढवा.
वा वा, छान. धन्यवाद. ओके.